हॅलो, नमस्ते. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर चला, आज मी माझं काम तुम्हाला बऱ्याच दिवसांनी दाखवणार आहे. दाखवणार म्हणजे मी काय काम करते ते दाखवणार आहे. सगळं झालेलं आहे. तर श्रद्धा, श्रेयस गेलेत. श्रद्धा ऑफिसला गेली, श्रेयस कॉलेजला गेलेला आहे, कामावर गेलेत. मी आहे एकटीच. तर चला, आता मी माझं आता काम चालू करते. माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. तर मी माझं काम चालू करते. तर मी माझं काम दाखवते, काय मी काम करते. तुम्हाला पहिलं पण माहिती असेल, ज्याने व्हिडिओ बघितलेला आहे त्यांना माहिती असेलच मी काय घरात काय काम करते. तर बायकांचं तर घरातलं काम सगळंच माहिती आहे. काय सगळं स्वयंपाकाचं हे ते, याला टिफिन बनवा, त्याला टिफिन बनवा, याच्यामधून वेळ जो आपल्याला सध्या दुपारचा जो वेळ भेटतो त्याच्यामध्ये आपण पण थोडंफार काहीतरी करायला हवं. हे म्हणजे कसं मन शांत राहतं आणि थोडी करमणूक. TV बघून तरी किती बघणार ना, तर आपण थोडंसं काम करू. काम मी थोडंसं घर बसल्या काम करते आणि दोन पैसे मिळतात. पण कुठे जायचं असलं, काय असतं, कोणाकडे हात पसरायला नको, म्हणून आपलं आपलं काम थोडं फार करायला हवं. तर चला, हे बघा माझी झाडं किती छान झालेत. थोडंसं हे आपलं ह्याचं आहे ना, शनिदेवचं झाड आहे ना, ह्याला शनिदेवचं झाड बोलतात. ज्याच्याकडनं आम्ही घेतले ना, ते बोलवते की हे शनिदेवचं झाड आहे, हे आपली तुळस आहे. आणि पराजित काय नाव त्याचं, पराजित असं काहीतरी नाव आहे, ते झाड आहे. तर बघा किती मस्त टवटवीत आपली झाडं झालेली आहेत. आणि हा माझा मशीनचा पसारा बघू शकताय, माझा पसारा मशीनचा केवढा आहे. <laughs> आणि हे आहे माझे काम. हे मी काल हे केले, कापून ठेवले आणि हा एक ब्लाऊज तयार केला. हे बघा, हे सिम्पल आहे, हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे हे. हे बघा, साईज हेवी आहे, 40ची साईज आहे ही, 40 इंचाची छाती आहे. आणि हे ना, हे बंद गळ्याचं ब्लाऊज तयार केलेलं आहे मी. सॉरी, तुम्हाला नीट दिसत नसेल. सॉरी, तुम्हाला नीट दिसत नसेल, कारण दाखवायला पण मीच आहे, <laughs> व्हिडिओ मीच काढतीये, तर तुम्हाला नीट दिसत नसेल. हे बघा, हे आहे ना बंद गळ्याचं आहे. इथे आपल्याला बटन लावायचं आहे. गळा गोल आहे असा.
आणि प्रिन्सेस कट साईज मोठी आहे. तर हे मी काल शिवून ठेवलं आणि हे 4 ब्लाऊजं कापून ठेवलेत. ह्याच्यामधले जेवढे आपल्याला शिवता येतील ना तेवढे आज शिवणार आहे. तसं मी पूर्ण दिवसभर बसले, सकाळी 10 वाजता बसले, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तर मी 3 ब्लाऊज आरामात करू शकते. मध्ये आपल्याला जेवणाचा वेळ जातो, भांडी घासण्याचा वेळ जातो, मग 3 ब्लाऊज आरामात होऊन जातात सिंपल असेल तर. आणि अस्तरवाले व्यवस्थित होऊन जातात 3 ब्लाऊज. तर हे माझं काम आहे, मी आता हे चालू करणार आहे आणि मी ह्याच्या पुढचा मी व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी दाखवणार आहे. चला तर आपण आता जाऊया वॉकला. 5ला 5 मिनटं कमी आहेत, 5 वाजता जायचं होतं. तर पटकन मी तयारी करते. हे बघा, हे ब्लाऊज मी तुम्हाला सकाळी 4 दाखवले होते, त्याच्यातले हा एक ब्लाऊज रेडी आहे, रेड कलर, राणी कलरचा हा ब्लाऊज रेडी आहे. त्यानंतर हा एक रेडी झाला, हा बघा, हा एक रेडी झालेला आहे. हे 2 ब्लाऊज रेडी केले आणि हा बाकी आहे एक, हा नाही केला. आणि एक ब्लाऊजचं मी फक्त हे अस्तर जॉईन करून ठेवलं आहे. हे बघा, हे प्रिन्सेस कटच आहे सगळं. याचं मी अस्तर जॉईन करून ठेवले, हात वगैरे रेडी करून ठेवले, हात रेडी केलेत, हे सगळं अस्तर जॉईन करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे सगळे अस्तर पूर्ण जॉईन केलं आणि मागचा भागचं अस्तर फक्त जॉईन करायचं राहिलं. हे बघा, हा मागचा भाग आहे, याचं फक्त अस्तर जॉईन करायचं राहिलं. तर हे आता उद्या. चला तर आता आपण जाऊया. तुम्हाला जसं सांगितलेलं काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे, ते दाखवायला. चला. बसलाय तो, येतच नाही. उठला उठला. तिकडे चालला.
हे बघ अळू झाले तिथे, बा अळू अळू. हे बघ केवढं झालंय काळं अळू. हे लोक ना हे घेऊन जातात हे अळू.
बारीक आहेत ते एकदम.
आ बारीक नाही, हे कवलं आहे उलटी मस्त.
बारीक आहे.
अळूची भाजी अळू. आवाज बघा किती भारी येते. वा मस्त शेवला मोठा भेटला.
ते शेवलं काढायला आले ते सुरी बिरी काय आणली नाही ते.
मग असं झोपता ना, जवळच आहे तो.
तर आल्यावर काढू का?
बघा तिथे पण आहे. हा बघा, हा बघा, इथे इथे इथे.
वर जायला लागेल ते. आल्यावर काढू.
आल्यावर संध्याकाळ होईल ना येते पर्यंत.
काढू ते.
हा काढा ना. किती मोठा आहे तो. माझा तर हात पण नाही पोचला असता.
हे बघ इथे बारीक बारीक पण आहेत.
बारका पण आहे
हे इथे
कुठे?
तुटेल ते. काय करू, तोडू?
हा तोडा ना. हा असा केवढा मोठा ना, निसवलेला पण नाही तो.
हम्म.
बघ एक तिथे पण आहे, पण तिथं कसं काढणार तो?
जायला लागेल वरती, त्याला चढायला जागा नाही ना.
ते
छोटा पण आहे इथे. हे बघ इथे, हा बघ.
कुठे तो शेवला नाही.
हे शेवला आहे तो. हा काय, हा बघ.
हा हा
हा काय, जायला जागा नाही तर काढला असता तो पण.
भारी आहे, तिथे पण आहे मस्तपैकी. तिकडनं पण नाही, नाही ना चढायला काय.
आहे का चढायला?
पुढे चांगलं आहे.
काय असतं ते?
फळं आहेत ना कसली तरी, बी आहे.
हम्म. गुंज आहेत का नाही ना?
गुंजा नाही, अशा गुंजांचे वेळ असते. हे माहिती नाही काय फळ आहे.
हे बघ.
फळ फूल आहे त्याला बिया आल्यात ना.
हे बघ ना.
दिसायला मस्त दिसतंय ना.
हो, चल आल्यावर बघू दे. सुरी आहे त्यांच्याकडे भेटेल ना सुरी?
इथे ना भाज्या भरून. हे बघा, हे कोरेल आहे, कोरेल. पण इथे ते हे नाही करत ना, शिंदत नाही ना, म्हणून कोरेलची भाजी नाही भेटत.
हा,
थोडं थोडं आहे साईड साईडला.
चल. तिकडे भेटतील आमच्या इथे, सुरी लागेल आपल्याला. ते एवढी मोठी?
ही शेवली आहे ती. मग ते कसं तोडत नाही ना कोण, तर ते मोठे त्यांचे हे झालेले आहेत कान त्यांचे.
बापरे. इथून पुढून जाऊन घे ना, पुढून जाऊन इथून घे.
सरकायला होईल.
नाही ना, काय नाही होत त्याला काय. हे आळू पण आहेत ना तुझे.
वा, ही अळू एवढी काळी अळू पण केवढी सारी आहे, बाप रे. शेवली बघा शेवली. हे मुंबईमध्ये शेवली आहेत.
ती काढली तर ती आता खायच्या लायकीची नसतील ना?
आणि ते पण समुद्राच्या किनारेला. कोणी बघितलंय का?
नाही ना, खायच्या लायकी नाही ना आता ते.
हा? खायच्या लायकीचे नाही ते, निसवले ते, फुल झालं त्याला. हे
जाऊन दे.
मोराला खाली.
हे बघ इथे.
बंद झालं ते वाटतं मोबाईल का चालू आहे?
नाही, मी चालू. हे इथे एक शेवला, पण ते सगळे निसवलेत. मोर आहेत, लांडोर लांडोर. पिल्लू आहे वाटतं ते ना, मोरच आहे तो, पण पिल्लू आहे वाटतं.
ह्याला असतात पण हे झाडं तोडून टाकली ना.
इथे पण शेवली आहे ती बघा, केवढी शेवली आहे. बाप रे, गावाला अशी भेटत नाही. मुंबईमध्ये शेवली शेवली. आणि हे तेरा आहे, तेरा. हे बघ, बारीक बारीक आला आहे अजून तेरा.
हे काय इकडनं पण दिसतं ना हे.
इथूनच मला ना ते जांभळे वहिनीने दिलेला खुडून, तेरा सगळा काढून दिलेला. हा बघा समुद्र किनारा आहे आणि इकडे आम्ही आलोय शेवली आणायला. हे शेवल्यांची भाजी ही बघा, गावाला शेवल्यांची भाजी भेटत नाही. इकडे केवढी शेवली आहेत, पण कोण खायला तयार नाही. आहेत शेवले भरपूर, पण काय चढायला लागेल वरती.
चल बघू नंतर.
ती तिकडे तिकडे पण जाम आहेत आतमध्ये.
पुढे जाऊन ते दोन निघतील. त्या बाजूला.
अख्खा रास आहे शेवल्यांचा.
अरे इकडे तर ये, इकडे इकडे इकडे.
केवढी सारी, केवढी, बाप रे, शेवलीच शेवली. केवढे आहेत, फुलून गेले सगळे, कोण खात नाही काय नाही इथे. ती खाली पर्यंत, खाली पण अख्खी भरलेली आहे तो.
ये ना इकडे.
आ हे बघा ना, बाप रे.
ह्या बाजूला ते. अरे इकडे ये ना. गेलं?
आ
हा इकडे बघ त्यांची, हे बघ.
आ दिसत नाही इथून पण. हे बघा, हे बघा, हे बघा, शेवली शेवली शेवली.
इथून इथून दिसतं इथून. अरे इथून.
कंपाऊंड आहे ना, आणि समुद्राच्या कडेला शेवली, केवढी सारी शेवली. आ
ते ना तुला दाखव तुला.
किती सारी ती, बापरे. सगळे फुलले ना, पण अर्धे हे आहेत ना.
पाऊस येईल आता. पाऊस येतोय, पाऊस आता.
पाऊस येईलच आता.
हे बघ, हे बघ इकडे.
सगळे मोठे मोठे त्याचे ना, ते काढत नाही ना, त्याच्यामुळे कान कसे मोठे मोठे झालेले आहेत त्याचे. सगळे निसवलेत तरी वेगळाच वास येतो. खालीपर्यंत आहेत ती शेवली, बापरे. हे बघा, ही बघा हो, ही इथे सगळे बंद आहेत, इथे इथे सगळी बंद आहेत. हा ना, शे बघा ना केवढी आहेत, बापरे. सगळी चांगली आहेत हो. हे बघा ही शे बंद आहे ना इथे सगळं पूर्ण. आ पूर्ण कंपाऊंड आहे ना, त्याच्यामुळे राहिले ती सेवली. वा किती सारे आहेत. हे बघा, बाप रे, मोठी मोठी आहे तिथे पण. हे बघा समुद्राच्या कडेला आणि इतकी सेवली, बाप रे. हे बघा कशी पूर्ण जसे आम्ही चालतोय ना रस्त्याने तसं पूर्ण रस्त्याला सेवली आहे ती. रस्त्याला म्हणजे कंपाऊंड आहे ना हे, त्याच्यामुळे हे सेवले कोणाला काढता नाही येत. आणि इकडे कसं खायचं असं कोणाला माहिती पण नाही आहे. जसं चालतं तसं सेवली पूर्ण पूर्ण भरलेले आहे फुल ती आहेत पूर्ण असं ना. हे बालाजीच्या घराच्या इथं पण लय तिथे तिथे बघा, तिकडे तिथे बघा केवढी सेवली आहेत, बापरे.
आहे तिथे पण. हो रे.
ते बघ आखं भरलंय ते पण.
ते कोणती जाणार नाही तिकडे.
हे बघ केवढे आहेत सेवली बघा, काय सेवली आहेत बाप रे. बघ कसे काय काढू नाही शकत, अर्धे बंद झाले अर्धे विसरले. एवढं मोठं सेवलं आहे बघा, किती मोठं आहे. तुमच्या कुठपर्यंत येते? कमरेपर्यंत ना. हे हे बघ, एवढं मोठा सेवला, जाड पण किती आहे ना हे.
अगडे रे.
आतमध्ये काय सेवली आहेत रे, काय बाप रे, सेवली सेवली एकदम. गावाला भेटत नाही सेवली.